खरं म्हणजे मी आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये फिरत असताना महाराष्ट्रामध्ये लढाया फक्त आपसापसामध्येच आहे, म्हणजे युतीमध्येच जास्त लढाया. निवडणूक संघर्ष हा युतीमध्येच आहे, विरोधी पक्षात तर कुठेच काही दिसत नाही. आपल्याकडे थोडासा उबाठा दिसतो, तोही बाटलेला आहे. आणि बीजेपी तर पूर्णपणे बाटलेली आहे. बीजेपी त्यांचं काहीच राहिलं नाही, इकडून फोड तिकडं फोड, इकडून फोड तिकडं, फोडाफोडीमध्ये त्यांचं आयुष्य चाललं आणि जुने बिचारे कार्यकर्ते घरी बसले. आणि अशा सगळ्या परिस्थितीमध्ये अनेकांना उमेदवार.
मी माझं खातं बदललं, मला काय वाईट वाटलं नाही, पण मी काय खोटं बोललो का? जे बोलायचं ते खरंच बोललो, त्यामुळे मला त्याच्यामध्ये खातं बदलते चालेल. मी मीडियाला पण अनेक वेळा सांगितलंय, मला खोटं बोलता येत नाही, तुम्हाला खरं दाखवायची सवय नाही, त्यामुळे तुम्ही माझ्याकडे येऊ नका बाबा. तुम्ही तुला कोणाचं दाखवायचं ते दाखवा तिकडे, मला नका दाखवू टीव्हीवर. एवढं अशाने काही फरक पडत नाही. काम करायचं तर एकदम चांगलं काम करायचं, पुढे अनेक वर्ष लोकांना काम टिकेल. या वर्षी आपल्याकडे काही ट्रॅक्टर डीलर त्यांना जाऊन विचारा.